नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सगळेजण घरी आलेले असतात. त्यानंतर मात्र पूर्ण आजीला आता जाणवतं की आपली किती मोठी चूक झाली. आपण तन्वीला नेहमी मोठेपणा दिला, पुढाकार दिला, परंतु सायली मात्र योग्य होते. दुसरीकडे विमल देवापुढे दिवा लावायला जात असते. तर आता इकडे घडलेल्या सगळ्या गोष्टी पूर्ण आजीला आठवत असतात की दिवा लावताना सायलीला त्यांनी अडवलं होतं. तेव्हा मात्र आता पूर्ण आजी विमलला अडवतात आणि सांगतात की हा अधिकार मोठ्या सुनेचा आहे आणि आपल्या घरातली इडापिडा जिच्यामुळे गेलेली आहे तिलाच हा मान भेटला पाहिजे. त्यामुळे सायली जा तू देवासमोर दिवा लाव. आणि हे ऐकून मात्र सायली आणि अर्जुन खूपच खुश होतात. तर दुसरीकडे कल्पना आश्चर्याने पूर्णाजीकडे बघू लागते, परंतु आता पूर्णाजीने न्याय केलेला असतो. तन्वीला मात्र आता त्यांनी इडापिडा म्हणून बरं झालं लांब गेली असं म्हणतात. सायलीला मात्र जवळ केलेलं असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली सगळ्यांना प्रेमाने जेवायला बसवते. तिच्यामुळं आपल्या घरात सगळ्यांना खूप त्रास होतो आहे, परंतु आपल्या घरातली शिकवण आहे की कोणीही उपाशीपोटी राहायचं नाही, म्हणून ती आता पूर्ण आजीला स्वतःच्या हाताने जेवायला भरवते. तर दुसरीकडे मात्र आता अश्विन जाब विचारण्यासाठी येतच असतो. तेवढ्यात आता सायली आणि अर्जुन बोलत असतात, तिला तर फक्त 7च वर्षाची शिक्षा मिळाली, खरं तर तिला 14 वर्षाची शिक्षा भेटायला पाहिजे होती, तरी ती कमीच आहे. तर तेव्हा अश्विन जोरातच ओरडून म्हणतो, 14 कशाला, तिला तर फाशी व्हायला हवी होती, कारण तुमचं सगळं मनासारखं झालं आहे. तेव्हा अर्जुन मात्र आता अश्विनवर ओरडतो. तेव्हा अश्विन काही ऐकून घेत नाही. अर्जुन म्हणतो, तुला तुझ्या बायकोच्या प्रेमापुढे काही दिसत नाही. तर अश्विन म्हणतो की हो आहे माझं तिच्यावर प्रेम, तू हिच्या सांगण्यावरनं तिला सगळी काही शिक्षा दिली आहे ना, पण हिच्यासारखं नाहीये माझ्या बायकोचं होटात एक आणि पोटात एक असं म्हटल्यावर आता अश्विन खूप चिडलेला असतो आणि अर्जुन सुद्धा त्याच्यावर प्रचंड चिडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.